राष्ट्रपती भवनात आजपासून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अध्यक्षतेखाली राज्यपालांची 2 दिवसीय परिषद. या परिषदेला सर्व राज्यांचे राज्यपाल उपस्थित राहणार. कर्करोगावरील औषधांच्या दरात 80% घट. जनौषधी केंद्रांची संख्या 2027पर्यंत 25,000पर्यंत वाढणार. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांची लोकसभेत माहिती. जपानच्या लोकप्रतिनिधी सभागृहाचे अध्यक्ष नुकागा फुकुशिरो आणि शिष्टमंडळानं घेतली पंतप्रधानांची भेट. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या यशस्वी आणि कालबद्ध पूर्ततेवर झाली चर्चा. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नामांतराचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं ठेवला कायम. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करायला नकार. नीट UG परीक्षेतील गोंधळ केवळ पाटणा आणि हजारीबागपुरता मर्यादित असल्याचं सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट. भविष्यात अनियमितता टाळण्यासाठी विशेष कार्यप्रणाली तयार करण्याचे आदेश. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत कांस्य पदक विजेत्या कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेला राज्य सरकारकडून 1 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर, तर मध्य रेल्वेकडून विशेष अधिकारी पदावर बढती. ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटनमध्ये आज लक्ष्य सेनची उपांत्यपूर्व फेरीतील लढत, तर रोविंगमध्ये बलराज पनवारचा अंतिम फेरीतील सामना. हॉकीमध्ये भारतीय पुरुष संघाची लढत ऑस्ट्रेलियासोबत. भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या 3 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलंबो इथं. आणि उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात अतिवृष्टीमुळे हाहाकार. केदारनाथ यात्रा स्थगित, मदत आणि बचाव कार्याला वेग. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक.